ऐकून आईची कहाणी आलं असेल कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी, ऐकून आईची कहाणी कदाचित आलं असेल डोळ्यात तुमच्या पाणी. जगाच्या पाठीवर एकही असा माणूस नाही ज्याला कळाली नाही मायेनं भरलेली माय. मी काय म्हणतो लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर एकही असा माणूस नाही ज्याला कळाली नाही मायेनं भरलेली माय. पण तुमच्यासाठी झिजणाऱ्या, तुमच्यासाठी मरणाऱ्या, दाराच्या आतमध्ये रडणाऱ्या बापाचं काय? मी काय म्हणतो लक्षात ठेवा, आई सगळ्या जगाला कळाली, तुम्हाला अडवणारा एक बाप कळाला, तुम्हाला अडवणारा, प्रत्येक गोष्टी टोकणारा, चुकलं तर तुडवणारा, तुम्हाला रडवणारा, एवढाच तुम्हाला बाप कळाला. त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा एक बाप असतो, लक्षात ठेवा. कारण तुम्हाला प्रत्येक वळणावर अडवणारा बाप हा ब्रेक लागतो, ब्रेक वाटतो गाडीला असणारा. एकदा पोरग सहज विचारतं, बाबा माझ्या आयुष्याच्या गाडीला तुम्ही खरोखर ब्रेक आहात, मला हे करायचं होतं, मला ते करायचं होतं. प्रत्येक बाप म्हणतो हे करू नको, ते करू नको, ते करू नको. प्रत्येक वळणावरती बाप तुम्हाला अडवतो, कारण ते वळण त्यांना त्याच्या आयुष्यामध्ये कधीच पार केलेलं असतं, त्याला माहीत असतं या वळणावरती काय आहे. पोरग म्हणतो बापाला, तुम्ही माझ्या आयुष्याच्या गाडीला लागलेले ब्रेक आहात. त्यावेळी बाप म्हणतो, पोरा अगदी बरोबर बोललास, मी तुझ्या गाडीला लागलेला ब्रेक आहे, पण मला सांग गाडीला ब्रेक कशासाठी असतो? लक्षात ठेवा पोरांनो, गाडीला ब्रेक कशासाठी असतो? पोरग म्हणतो बाबा कशासाठी म्हणजे काय, गाडी थांबवण्यासाठी. तुम्हाला एवढंच माहीत आहे, बाप अडवतो गाडीचं ब्रेक फक्त गाडीला थांबवण्यासाठी असतो. बाप म्हणतो चुकीचं आहे, लक्षात ठेव, गाडीला ब्रेक पोरांनो यासाठी असतो की गाडीची जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेनं तुम्ही गाडी पळवावी म्हणून त्या गाडीला ब्रेक लावलेला असतो. जर तुम्हाला पटत नसेल, बिन ब्रेकची गाडी आता तुम्हाला देतो, तुम्ही जास्तीत जास्त किती स्पीडनं पळवू शकताल? 5-10च्या स्पीडला गेलं तर तुम्हाला भीती वाटेल, ब्रेकच नाही. लक्षात ठेवा, बाप ब्रेक सारखा असतो, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अडवतो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला थांबवतो, लेकरा हे करू नको, पण तुम्हाला त्या बाबचं प्रेम दिसत नाही. तुम्हाला रडवणारा तुडवणारा बाप दिसला, परंतु घडवणारा बाप तुम्हाला कधी दिसत नाही. तुम्हाला दिसते आई, पण बापाचं प्रेम समजत नाही. लक्षात ठेवा, आईच्या आणि बापाच्या मायेची तुलना कधीच करू नये, परंतु दोघांच्या दृष्टिकोनामध्ये एक छोटासा फरक आहे, ते तुम्हाला सायंटिफिकली फरक आहे, तो तुम्हाला सांगणार आहे. बघा, आई तुम्हाला कडेवर घेते, बाप घेतो खांद्यावर. बघा निरखून बघा, असं का होतं? कुठल्या इतिहासात लिहिलंय का की बापानं पोराला खांद्यावरच घ्यायचं? बाप सुद्धा कडेवर घेऊ शकतो, आई सुद्धा लेकराला खांद्यावर घेऊ शकते, पण असं कधी होत नाही. लक्षात ठेवा, याच्या फक्त सायंटिफिक रिझन लक्षात ठेवा. आई घेते कडेवर, बाप घेतो खांद्यावर, याच्या पाठीमागचं कारण काय असावं? बघा, आई घेते तुम्हाला कडेवर, बाप घेतो खांद्यावर, याच्या पाठीमागचं कारण काय असावं? आईला वाटतं जे मला दिसतं ते माझ्या लेकराला दिसावं, परंतु बापाला वाटतं जे मला दिसतं त्याच्या 10 पटीनं पुढचं माझ्या लेकराला दिसावं. लक्षात ठेवा.
संघर्ष.